नमस्कार मंडळी, मी ममता, Mamta Bandkar Recipes या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपल्या मच्छी स्पेशल रेसिपीमध्ये kokani style हलवा फ्राय कसा केला जातो ते बघणार आहोत. मच्छी अगदी व्यवस्थित साफ कशी करायची, त्यासाठीचा मसाला अगदी परफेक्ट कसा बनवायचा, कोकमाचं आगळ आणि इतर कोकणी टिप्स सहित आपण मसाला तयार करणार आहोत. मासे अगदी खमंग आणि कुरकुरीत होण्यासाठीचे खास ट्रिक्स अँड टिप्स मी आज सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आम्ही नेहमी ज्या मच्छीवाल्या भैयाकडून मच्छी घेतो ते आले होते, त्यामुळे म्हटलं चला आज बऱ्याच दिवसांनी हलवा घेऊयात. तर त्यांच्याकडूनच मी मच्छी कापून देखील घेतली होती. सरासर मस्तपैकी त्याची खलवं काढून व्यवस्थित पोटातली घाण काढून वगैरे पटापट हलव्याचे तुकडे कापून दिले. हे सर्व आटपून पुढच्या कृतीकडे वळूयात. तर सर्वात आधी सगळे माशांचे तुकडे पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर सर्व मासे व्यवस्थित मिठाने चोळून घ्यायचे. तर त्यासाठी मी इथे 6 चमचे मीठ वापरलंय. ज्या प्रमाणात तुम्ही मासे घ्याल त्यानुसारच मीठ लावायचे. सर्व माशांना व्यवस्थित मीठ चोळून साधारण 15 मिनिटं रेस्ट करत ठेवायचे. 15 मिनिटांनंतर पुन्हा एकदा सर्व माशांचे तुकडे नीट पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. आता हे सर्व मासे नीट धुवून घेऊयात आणि पटकन मसाला बनवायला सुरुवात करूया.
तर मसाल्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 चमचे आले लसूण पेस्ट, 2 चमचे कोकमाचं आगळ, 2 चमचे लाल तिखट, 1 टीस्पून धनेपूड, 1 टीस्पून हळद, अर्धा टीस्पून जिरा पावडर आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचे. तर आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी थोडंसं पाणी घालून सर्व नीट मिसळून घ्यायचंय. तर आता सर्व हलव्याचे तुकडे व्यवस्थित कोट करून घेऊया. सर्व बाजूने मसाला अगदी व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. अगदी जाड थर सुद्धा नाही लावायची, नाहीतर मग नुसत्या मसाल्याची चव लागते. तर हे बघा, या अशा पद्धतीने आपण सर्व मासे नीट कोट करून घेऊया. तर इथे आपले सर्व मासे कोट करून झालेत. यासाठीचं क्रिस्पी कोटिंग बनवूयात. क्रिस्पी कोटिंगसाठी आपल्याला लागणार आहे 2 चमचे गव्हाचं पीठ, 2 चमचे तांदळाचं पीठ, 2 चमचे रवा, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचे, 2 चमचे मालवणी मसाला, 1 चमचा बेसन, 1 चमचा लाल तिखट. तर आता या सर्व गोष्टी नीट मिसळून घेऊयात आणि पटापट आपले सर्व मासे छान असे कोट करून घेऊया. तर आता हलव्याचे तुकडे मस्त असे कोट करूयात. अगदी दोन्ही बाजूने व्यवस्थित कोट करून घ्यायचंय. सारण व्यवस्थित लागलं गेलं की हलकंसं झटकायचंय, म्हणजे जर कुठे जास्त पीठ लागलं असेल तर ते निघून जाईल आणि सगळीकडे अगदी इव्हनली स्प्रेड होईल. सर्व मासे आधीच कोट नाही करून घ्यायचे, जेवढे मासे तळणार असाल तेवढेच कोट करायचे. इतर मासे तळेतोवर दुसरे मासे कोट करून घ्यायचे. तर सर्व हलव्याचे तुकडे मस्तपैकी कोट करून घेऊयात आणि लगेचच तळायला सुरुवात करूया. तर आता एका पॅनमध्ये तेल गरम करत ठेवायचंय. तेल गरम झालं की त्यामध्ये हळूवार मासे सोडायचे. मध्यम आचेवर फ्लेम ठेवूनच सर्व मासे तळून घ्यायचे. एक बाजू तळून झाली की दुसरी बाजू देखील तळून घ्यायची.
तर इथे आपला हलवा फ्राय तयार आहे. मस्त गरमागरम सर्व करा आणि याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अजून अशाच खास रेसिपींसोबत. धन्यवाद.